नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. मराठ्यांचा वाघ मुंबईला येतोय. मराठ्यांचा तारणहार, मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन उभे करणारे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईकडे कूच करतोय. मराठ्यांचा महापूर आता मुंबईला समुद्राकडे येतोय. आंतरवाली येथून सकाळी माननीय मनोजदादा जरांगे पाटील निघालेत. त्यांनी साधारणतः आत्ताच आम्ही माहिती घेतली की जवळजवळ पन्नास लाखाच्या आसपास मराठा बांधव त्यांच्या समवेत आहेत. वाहतुकीचा कोणालाही त्रास न देता ते एका बाजूला रस्त्याने शिस्तबद्ध जात आहेत. त्यांच्यासह सर्व मराठा बांधवांना रस्त्यावरती प्रत्येक समाज बांधव पिण्याचे पाणी सह त्यांचे जोरदार स्वागत करताना दिसत आहे. मात्र मुंबईतील गुणवर्त सदावर्ते सारखी माणसं त्यांना एकेरी बोलून हिनवत आहेत, हे चुकीचं आहे. माननीय मनोजदादा जरांगे येऊ देणार नाही असे सांगत असले तरी तो येतोय, निम्म्या रस्त्यावर आलाय. अगदी शांतपणे त्यांचे आंदोलन सुरू आहे. अनेक जण या आंदोलनाला काही राजकीय पक्षाचा पाठिंबा असल्याच्या वल्गना करत आहेत. मात्र हा नेता कोणाच्याही सांगण्यावरून हे आंदोलन करत नाही, तर गरजवंत मराठा समाजासाठी हे आंदोलन उभे राहिलेले आहे. स्वतःची भाजी भाकरी घेऊन हा मराठा निघालेला आहे. सर्व धर्माचे जातीचे लोक त्यांचे स्वागत करत आहेत. त्यामुळे मनोजदादा पाटील यांना कोणत्याही परिस्थितीची व कोणत्याही पाठिंब्याची गरज नाही. मराठ्यांचा हा महा वादळ मुंबईत धडकणार आहे. त्यामुळे राज्यातील मंत्रिमंडळाने आज रात्री तातडीने बैठक घेऊन काहीतरी निर्णय घेण्याची गरज आहे. प्रामाणिक मराठा योद्धा मुंबईत येतोय, त्यांचा अंत पाहण्याची गरज नाही. एकंदरीत आज दिवसभर माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ताफ्याचे जोरदार या ठिकाणी स्वागत झाले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनेक महिला जवळजवळ आठ आठ दहा दहा तास या ठिकाणी त्यांची वाट बघत थांबलेले होते. त्यांना भेटूनच त्या सर्व महिला आपापल्या घरी गेलेल्या आहेत. मात्र हजारो लोक त्यांच्या ताफ्यामध्ये आज दिवसभर दिसत होते. त्यामुळे एकंदरीत हे आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर आले असून शासनाने या आंदोलनाची दखल घेऊन तातडीने काहीतरी निर्णय घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.